महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती यांची जयंती सिन्नर शहरात साधेपणाने साजरी करण्यात आली. विविध समाज उपयोगी उपक्रम राबविण्यात आले. सिन्नर तालुका भाजपा महिला आघाडीच्या वतीने शिवजयंतीचे औचित्य साधून सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय आवारात वृक्षारोपण करण्यात येऊन एक प्रकारे छत्रपती शिवराय यांना अभिवादन करण्यात आले. सिन्नर तालुका भाजपाच्या तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडीच्या वतीने शिवजयंतीचे औचित्य साधून वृक्षारोपण उपक्रम राबविण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात काही वृक्षांची लागवड करण्यात येऊन उर्वरित वृक्ष रुग्णालयास भेट म्हणून देण्यात आल्या. वृक्ष लागवड हा निव्वळ एक सरकारी उपक्रम न राहता आता ही एक लोकचळवळ बनत चालली आहे. आजच्या जगात वृक्ष लागवड व संवर्धन ही एक काळाची गरज बनत चालल्याने भाजपाच्या वतीने हा उपक्रम हाती घेण्यात आला. या प्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे, रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे, तालुका उपाध्यक्ष कृष्णा दराडे, दत्ता गोसावी, शहर सरचिटणीस मंगेश परदेशी, महिला आघाडी अध्यक्ष चंद्रकला सोनवणे, उपाध्यक्ष रुपाली काळे, शहर अध्यक्ष प्रतिभा परदेशी, युवा महिला तालुका अध्यक्ष उर्मिला लासूरकर, शहर अध्यक्ष सरला त्रिवेदी, अलका बैरट, मंगल साळुंके आदी पदाधिकारी उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण स- सिन्नर ग्रामीण रुग्णालयात इथं आलेलो आहोत. अ, बऱ्याच दिवसापासून ही जागा अ, एकदम परिवार अ, आपण जसं म्हणतो की वातानुकूल होत नव्हती, त्यासाठी इथं आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही इथे अ, काल आपली जी शिवजयंती झाली त्या शिवजयंती निमित्ताने आम्ही सर्वांनी महिला आघाडीने विचारविनिमय केला आणि आपल्या ग्रामीण जिल्हा रुग्णालयासाठी आपण विविध प्रकारचे झाडं देऊन आपण एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने शिवजयंती साजरी करू शकतोय, हा विचार आम्ही इथे आज महिला आघाडीने केलेला आहे. आणि अ, ह्या विचारातनं आम्हाला वाटतं की आपल्या तालुक्याचं, त्यानंतर आपल्या रुग्णालयाला खूपच मोठा फायदा होणार आहे, कारण की अर्धा रुग्ण हा वातावरणाने अ, नीट होत असतो, अर्धा रुग्ण हा वातावरणाने नीट होत असतो आणि अर्धा रुग्ण आपल्या डॉक्टर साहेबांच्या आधाराने नीट होत असतो. त्यासाठी जर डॉक्टर लोक सर्व एकत्र येऊन जर एका रुग्णासाठी एवढं लढू शक लढू शकतात, तर आपण त्यांच्यासाठी वातावरण अनुकूल करून त्यांच्यासाठी आपण वातावरण अनुकूल करून त्यांच्या आजाराला दूर करण्यासाठी किंवा त्यांच्या आजारावरती मात करण्यासाठी मदत करू शकतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज महिला आघाडीच्या वतीने आणि सिन्नर तालुक्याच्या वतीने आज आम्ही हा आगळा वेगळा कार्यक्रम जो केला इथे, तर आजपर्यंत इथे सगळी जागा पडलेली होती, कोणाचंही लक्ष न जाता आमच्याकडे मॅडमनी मागणी केलेली होती, पवार मॅडमनी, त्यासाठी आम्ही त्यांच्या मागणीचं एकदम वेळेत ते करून आणि लवकरात लवकर झाडं पोच करण्याची मागणी पूर्ण केली आम्ही. आणि आज या शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही झाडं पोच करून आणि त्याचं वृक्षारोपण हे वर्षा वर्षा मॅडमच्या हाताने हे वृक्षारोपण करण्यात आलं आहे. त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने शिवजयंतीच्या या तमाम जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय.
पार्टीतर्फे काल झालेली शिवजयंती निमित्ताने वृक्षारोपण म्हणजे वृक्ष झाड आम्ही इथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दिलेले आहे. तर हांडे सरांच्या आदेशानुसार हे सर्व कार्यक्रम होत आहे व या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारे आम्ही चांगल्या प्रकारे अजून कार्यक्रम करीत राहू.
ते साधून आम्ही सिन्नर अ, ग्रामीण रुग्णालयामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम ठेवला आहे. सिन्नर भारतीय जनता पार्टीच्या वतीने शहर, तालुका आणि ग्रामीण सर्वांच्या महिलांचा कार्यक्रम आहे हा खरा. यांनी अ, स्तुत्य उपक्रम राबवून त्या झाडांचं निगा संगोपन राखण्याचं सुद्धा त्यांनी अभिवचन दिलेलं आहे. तसंच ग्रामीण रुग्णालयाच्या अ, कर्मचाऱ्यांनी पण तसं संगोपन करण्याचं त्यांचं मानस व्यक्त केलेलं आहे.
आज शिवजयंती शिवजयंती निमित्ताने सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीने आज आम्ही सिन्नर नगरपालिका इथे झाडं वाटप केली आहेत. कारण या दवाखान्यामध्ये झाडं जर लावली तर जे पेशंट असतात ते नक्कीच ते झाडाखाली बसतील आणि त्याला वातावरण चांगलं वातावरण आहे आणि चांगलं वातावरण असल्यामुळे ते पेशंट पण लवकर बरं होईल. आणि इथून पुढे आम्ही या दवाखान्यामध्ये भरपूर काही कामं करायचे आहेत आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या वतीने, ते आम्ही नक्कीच ते पूर्ण करू. आणि एवढं बोलतो, दोष संपवतो.
नमस्कार. आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे अ, भाजपच्या महिला आघाडीने एक चांगलं पाऊल उचललं आहे. हे पाऊल म्हणजे आमच्या इथे असलेल्या एका रिकाम्या जागेमध्ये वृक्षारोपण करण्याचं, आणि खरंच ही स्तुत्य कल्पना अतिशय छान वाटली आणि आज त्यांनी ती आ- आ- अंमलात पण आणली. अ, झाडं लावणं आणि त्याचबरोबर झाडं जगवणं हे फार महत्त्वाचं कार्य आज यांनी पार पाडलं या महिला वर्गाने. आणि अ, झाडांमुळं आमच्या ग्रामीण रुग्णालय सिन्नरची खरंच शोभा वाढलेली आहे. त्याचं जतन खरंच तुम्ही जसं म्हटल्याप्रमाणे तुम्ही करणारच आहात, पण आम्हीही करू आणि या झाडांना पुढच्या पिढीसाठी ठेवून जाऊ. धन्यवाद.
सिन्नर नगरपालिकेचं उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या विशेषतः महिला आघाडीच्या वतीने इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे. या रुग्णालयाची खाती का कोविड काळामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची सेवा देऊन सिन्नरकरांना या ठिकाणी चांगला उपचार या रुग्णालयामार्फत या ठिकाणी होत असतो. रुग्णालयाची इमारत अत्यंत सुसज्ज आहे. त्यांच्यामध्ये काम करणाऱ्या लहाडे मॅडम आणि त्यांचा सगळा स्टाफ हा रुग्णांची चांगल्या प्रकारे काळजी घेतो आणि मग या रुग्णालयाच्या आवाराच्या बाहेर जे मैदान पडलेलं आहे तिथं मात्र या ठिकाणी झाडांचं प्रमाण हे अत्यल्प आहे आणि ते प्रमाण या ठिकाणी महिला आघाडीच्या आमच्या लक्षात आलं आणि महिला आघाडीच्या या ठिकाणी आमच्या सगळ्या स सहचारी भगिनींनी इथं वृक्षारोपण करण्याचा हा कार्यक्रम इथं घेतलेला आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी इथं वृक्ष आणून आम्ही ठेवलेले आहे. त्याचं या ठिकाणी संगोपन करण्याची जबाबदारी सुद्धा आम्ही घेणार आहोत आणि कालांतराने या ठिकाणी हा परिसर कसा हिरवा होईल आणि रुग्णांना कसं या ठिकाणी मानसिक शांतता मिळेल या दृष्टीने आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.